नमस्कार मित्रांनो, मी Digital MAULI.
आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत महत्त्वाची माहिती. Digital सातबारा म्हणजे काय, तो मोबाईलवर कसा पाहायचा आणि तो कशासाठी उपयोगी आहे. तुम्ही शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Digital सातबारा म्हणजे काय? मित्रांनो, पूर्वी सातबारा काढण्यासाठी आपल्याला तलाठी कार्यालयात वारंवार चकरा माराव्या लागायच्या. पण आता सरकारनं सातबारा उतारा ऑनलाईन व Digital स्वरूपात उपलब्ध करून दिला आहे. यालाच आपण Digital सातबारा असे म्हणतो. Digital सातबारामध्ये कोणती माहिती असते? Digital सातबारामध्ये पुढील महत्त्वाची माहिती असते. शेतजमिनीचा सर्व्हे, गट नंबर, शेतमालकाचे नाव, जमिनीचे क्षेत्रफळ, लागवड केलेले पीक, जमिनीचा प्रकार, हक्क व बोजा संबंधित नोंदी. ही माहिती बँक, कर्ज, विमा व सरकारी योजनांसाठी खूप उपयुक्त असते. मोबाईलवर Digital सातबारा पाहण्यासाठी एक, मोबाईलमध्ये महाभूलेख वेबसाईट ओपन करा. दोन, तुमचा जिल्हा निवडा. तीन, त्यानंतर तालुका व गाव निवडा. चार, सर्व्हे नंबर, गट नंबर टाका. पाच, सर्चवर क्लिक करा आणि लगेच तुमचा Digital सातबारा स्क्रीनवर दिसेल. Digital सातबारा कुठे वापरला जातो? Digital सातबारा वापर केला जातो पीक कर्ज काढण्यासाठी, प्रधानमंत्री किसान सन्मान निधीसाठी, पीक विमा योजनेसाठी, जमीन खरेदी विक्रीसाठी, विविध सरकारी योजना व अनुदानासाठी. म्हणजेच शेतकऱ्याचा हा अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज आहे. लक्षात ठेवा, Digital सातबारा हा माहितीसाठी वैध आहे. कायदेशीर कामासाठी स्वाक्षरी व शिक्क्यासह सातबारा आवश्यक असतो. समारोप. मित्रांनो, तुम्हाला Digital सातबाराबद्दलची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, Digital MAULI चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.